आज आपण पाणी न वापरता झणझणीत असा बेसनचा ठेचा करणार आहोत. हा ठेचा तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून पण तिचा वापर करू शकता किंवा चपातीबरोबर पण खूप छान लागतो. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण झणझणीत असा बेसनचा ठेचा बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हा बेसनचा ठेचा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण ठेचा बनवून घेणार आहोत. इथे मी मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिचे देठ आहेत ते काढून घेतलेले आहेत. धुतल्याच्या नंतर त्याला पाणी ठेवायचं नाही, चांगली व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, म्हणजे तिला कोरडी करून घ्यायची आणि असे त्याचे दोन तुकडे करायचे. दोन तुकडे केल्याच्या नंतर वाटायला पण बरी पडते आणि शेकते पण चांगली. आणि आपण जेव्हा मिरची शेकवणार ना, म्हणजे भाजणार ना, तेव्हा ती फुटत पण नाही आणि फुटली तर ती अंगावर उडते. मिरचीचे आपले देठं काढून झालेले आहेत. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावरती आपल्याला मिरची घालायची आहे. सतत मिक्स करत आपल्याला मिरची आहे ती भाजून घ्यायची. मिरची आपली चांगली व्यवस्थित अशी भाजली गेली पाहिजे. हे असे हे डाग डाग दिसत आहेत ना, असे मिरचीवरती आले पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा तेल घालायचं आणि मिक्स करायची. एक 2 चमचे शेंगदाणे आहेत भाजून घेतलेले, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, त्याला पण आपल्याला चांगले खरपूस असे 2 मिनिटं भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. चांगलं आपले भाजल्या गेलेल्या गॅस बंद करायचा, आपलं काढून घ्यायचा आणि थंड झाला की ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं असेल तर चालूबंदमध्ये वाटायचं, नाहीतर खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं. ठेचा म्हटल्याच्या नंतर तो थोडा जाडसरच पाहिजे, चटणीसारखा त्याला बारीक करायचा नाहीये. बेसनचा ठेचा बनवण्यासाठी मी तोच तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही 1 वाटी बेसन घेतलेलं आहे ते घालायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि सतत मिक्स करत याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. त्याला हलकासा असा गोल्डन कलर आला पाहिजे. बेसन आपलं गोल्डन कलर सारखं भाजून झालं की छोटा अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे, 2 पिंच हिंग आणि हा आपण आता बनवलेला ठेचा, हळद आणि थोडंसंच मीठ घालायचं. जेवढं बेसनला लागणार आहे ना तेवढं मीठ घालायचं आणि हे परतून घ्यायचं. सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे ठेच्यामध्ये बेसन आहे ते चांगलं मिक्स करायचं आणि परत आपल्याला एक 2-3 मिनिटं लो फ्लेमवर याला भाजून घ्यायचे. असा झणझणीत असा हा बेसनचा ठेचा तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता.
त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. ठेचा घातल्याच्या नंतर मी एक 2 ते 3 मिनिटं ह्याला लो फ्लेमवर सतत मिक्स करत परतून घेतलेला आहे. मस्त असा खमंग असा सुवास सुटलेला आहे. आपला झटपट असा बेसनाचा ठेचा तयार झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ह्याच्या आधी कधी केला नसेल तर नक्की करा. आपला तयार झाला, गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.